टीमच्या सर्व प्रतिनिधींच्या वतीनं मनापासून सहर्ष सहर्ष भव या उक्तीप्रमाणे आलेल्या मान्यवरांचा प्रथमतः या ठिकाणी सन्मान केला पाहिजे. विक्रमप्पा भोसले, अध्यक्ष बारामती तालुका खरेदी विक्री संघ यांचा या ठिकाणी श्रीफळ देऊन सन्मान केला जातोय. भारतीय पत्रकार संघाचे पुणे जिल्हा सचिव व दैनिक स्वराजचे प्रतिनिधी पिंगळे सर यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी विक्रमप्पांचा सत्कार करायचा. या ताई जगताप यांचा देखील या ठिकाणी सन्मान सुरैया शेख यांच्या हस्ते होतोय. त्यांना देखील विनंती, आपण या छोट्याशा सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. याचबरोबर इंद्रजित भोसले, पुणे जिल्हा उपाध्यक्ष युवा मोर्चा भाजप यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. विनोद गोनाडे यांना विनंती, आपण यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. त्याचबरोबर कृष्णाई पतसंस्थेचे चेअरमन सुनील आबा भोसले यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. आबांचा सन्मान करण्यासाठी आसिफ शेख यांना मी विनंती करतो, आपण या ठिकाणी आबांचा सन्मान करायचा आहे. त्याचबरोबर वानेवाडी गावचे माजी सरपंच दिग्विजय भैया जगताप यांचा देखील सन्मान या ठिकाणी प्रीतम भोसले यांच्या शुभ हस्ते होतोय. त्यांना विनंती, आपण या ठिकाणी कृपया या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य सचिव मानव अधिकार फाउंडेशन किशोर शेळके यांचा देखील या ठिकाणी सन्मान मोहम्मद शेख, महाराष्ट्र न्यूज इलेव्हनचे संपादक.
दिनानिमित्त मी सर्व टीमचे मनापासून हार्दिक शुभेच्छा देते. आज या वर्धापन दिनानिमित्त आज जो जीवनावश्यक वस्तूंचा ज्या गरजवंतांना जे वाटप करण्यात आलं त्यासाठी मी सर्व टीमचे कौतुक करते व अभिनंदन करते. आम्ही केलेल्या ग्रामपंचायतच्या कामांचा आढावा घेऊन सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम या प्रसारमाध्यमामार्फत होत असतं. आता जे आमचं आरी वर्कचं प्रशिक्षण चालू आहे त्याचं त्याबद्दल पण जी बातमी केली, खूप सहकार्य असतं आम्हाला तुमच्या टीमचं. तुमच्या या भविष्यकालीन वाटचालीसाठी शुभेच्छा देते.
आणि महाराष्ट्र न्यूज इलेव्हन इलेव्हन या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या गावच्या सरपंच आदरणीय गीतांजलीताई जगताप, त्याचप्रमाणे पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे आजीव सदस्य, कृष्णाई पतसंस्थेचे चेअरमन आदरणीय सुनील आबा भोसले, तसेच माजी सरपंच आदरणीय दिग्विजय जगताप, या ठिकाणी उपस्थित असलेले तंटामुक्तीचे अध्यक्ष तुषारभैया शिंदे, भाजप युवा मोर्चाचे उपाध्यक्ष आदरणीय इंद्रजित भैया भोसले, त्याचप्रमाणे स्वामी असतील आणि सर्व पत्रकार या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे विनोदराव आहेत, आमचे ज्यांचं जिरायत भागामध्ये अतिशय चांगलं काम आहे असे काशीनाथ पिंगळे आहेत, शेख साहेब शेख सर आहेत आपले शिकिलकर, आतार साहेब आहेत, सर्वच उपस्थित या ठिकाणी पत्रकार आणि बंधू भगिनी व माझे युवक मित्रांनो, आज सर्वप्रथम मी महाराष्ट्र न्यूज चॅनलला आपणा सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतोय, कारण त्यांचा आज दुसरा हा वर्धापन दिन आहे. खऱ्या अर्थाने आम्ही पाहतो की आपले मोहम्मदभाई शेख असतील हे गोरगरिबांच्यात मिळून मिसळून किंवा त्यांना त्यांचं जे हक्काचं व्यासपीठ आहे ते मिळवून देण्याचं काम नेहमीच करतात. आता आम्ही पाहिलं की बऱ्याचशा तालुक्यामध्ये किंवा सातारा जिल्ह्यातल्या पण बातम्या तुमच्या माध्यमातून आम्हाला कळतात, पुणे जिल्ह्यातल्या तेरा तालुक्यातल्या बातम्यासुद्धा लगेच आम्हाला कळतात. हे एक आपलं चांगलं माध्यम.
महाराष्ट्र न्यूज इलेव्हन या इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचं जो चॅनल आहे त्याचा हा वर्धापन दिन, द्वितीय वर्धापन दिन. द्वितीय वर्धापनाने दिनानिमित्त उपस्थित असणाऱ्या गावच्या सरपंच गीतांजलीताई, बारामती तालुका हिंदू संघाचे माजी चेअरमन विद्यमान संचालक विक्रम भोसले, माजी वाणेवाडीचे माजी सरपंच दिग्विजय भैया जगताप, तसेच या ठिकाणी सर्व मीडियातले आलेले तुमचे आमचे मोहम्मद मोहम्मदभाई असतील, बाकी शौकतभाई स्वामी आहेत, इकडं पंचामुक्तीचे अध्यक्ष शिंदे आहेत, परत इंद्रजित आहेत, ज्यांचा आज वाढदिवस असे इंद्रजित भोसले बी या ठिकाणी उपस्थित आहे. आणि आज तुम्ही सर्व या परिसरातले नागरिक, आज आपण बघतोय की ह्या इलेक्ट्रॉनिक्स मीडियाने माध्यमांनी इतकी क्रांती केली की आपल्याला एक क्षणात कुठं ॲक्सिडेंट झाला की पाच मिनिटात आपल्याला कळतंय की बाबा तिथं असं झालंय. आणि एक एक प्रकारची ही सामाजिक बांधिलकी जपणारी ही माणसं आहेत की जेणेकरून ह्या बांधिलकी, सामाजिक बांधिलकीमुळं लोकांना न्याय आणि पूर्व भय होतं, ते एक भयमुक्त असं वातावरण या मीडियामुळं झालेलं आहे. कारण कुणावर अन्याय झाला तर निश्चितपणे तुम्ही लोक तिथं जाता, तिथं त्यांचं विचारपूस करता आणि मग विचारपूस केल्यावर त्या माणसाला बी आधार वाटतो की आपल्या पाठीशी आहे. पूर्वी कसं असायचं की एखादं थोडं दबावामुळं कोण तक्रारी करायचं नाही. आणि अशा या सर्व भागात म्हणजे आता तुम्ही ह्या भागात अनेक चॅनल काम करताय.
न्यूज इलेव्हनच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमानिमित्त निमित्त उपस्थित विक्रम आप्पा, सुनील आबा, गावचे सरपंच, सर्व पत्रकार बंधू, तुषार, इंद्रजित भोसले, शकीलकर सर, सर्वच ज्येष्ठ महिला वगैरे उपस्थित आहेत. आज या वर्धापन दिनानिमित्त जे आज अ, महाराष्ट्र न्यूजने जे उपक्रम राबवला आज हा जीवनावश्यक वस्तू वाटप करण्याचा, तो एकदम चांगला उपक्रम आहे आणि पुढच्या वर्षी सुद्धा असाच वेगळा काहीतरी उपक्रम तुम्ही राबवा. आम्हाला सांगा काय त्यात हे करायचं असेल तर आम्ही त्यात सहभागी होऊ. तुमचं कायमच गावावर लक्ष असतं विकास कामांच्या बाबतीत सुद्धा. जी काही विकास कामं आले ते तुम्ही मीडियामार्फत तुम्ही सर्व ह्याला व्हॉट्सअपला ग्रुपला वगैरे तुम्ही पाठवत असता आणि असंच तुमचं काम आणि कार्य चालू राहू द्या. आमचा सपोर्ट हा गावाचा तुम्हाला कायम राहील असा शब्द देतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज माझ्या चॅनलच्या वर्धापन दिनाला तुम्ही सर्व उपस्थित झाला त्याबद्दल सर्वांचं मी आभार आहे. धन्यवाद. काटा.